नमस्कार मित्रांनो, मी अरुण ठाकरे. स्वागत आहे पब्लिक जन्स या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेतील सर्वात महत्त्वाचा अपडेटविषयी, म्हणजेच e-KYCची शेवटची तारीख आता निश्चित झाली आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास पुढील आर्थिक लाभ मिळण्यात अडचण येऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया याविषयी ताजी माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळण्यासाठी e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आज मंत्रालयात मुख्यमंत्री महोदय आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्यात महत्त्वाची बैठक घेण्यात आली. दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर e-KYC सुविधा सुरू करण्यात आली आहे. या प्रक्रियेत 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला होता आणि आतापर्यंत राज्यातील बहुतांश लाडक्या बहिणी आपली e-KYC पूर्ण केली आहे. मात्र अजून काही लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही. त्यांना 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख निश्चित करण्यात आली असून त्याआधी e-KYC पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. मात्र अजून एक महत्त्वाचा मुद्दा, ज्या लाभार्थ्यांचे पती किंवा वडील यात नाहीत त्यांच्या e-KYC संदर्भात अद्याप सरकारकडून कोणतेही स्पष्ट निर्देश देण्यात आलेले नाही. त्यामुळे अशा लाभार्थी भगिनींनी थोडी प्रतीक्षा ठेवावी आणि सरकारकडून अधिकृत मार्गदर्शन जाहीर होताच आम्ही तुम्हाला लगेच कळवू. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनही e-KYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तातडीने ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी आणि ज्या भगिनींच्या पती किंवा वडील हयात नाही त्यांनी पुढील अधिकृत अपडेटसाठी आमची Public Jan Seva चॅनल Subscribe करून ठेवा, कारण आम्ही तुम्हाला देणार आहोत सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक नव्या घोषणांची, योजनांच्या अपडेटची आणि फॉर्म भरण्याची लागणारी स्टेप बाय स्टेप माहितीचे मार्गदर्शन, माहिती एकदम स्पष्ट आणि मराठीत. धन्यवाद. भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.